शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, तर आपला ऊस जाऊन बघा, अजून आज सात तारीख आहे. सात आणि तीन दहा आणि वीस, म्हणजे अजून तेरा दिवसामध्ये बरोबर ह्याला ऊस जाऊन दोन महिने होते. आता दोन महिने झाल्याच्या नंतर आपलं सर्वच्या सर्व काम आवरलेलं आहे. मग आता काय होतं माहिती का, आता आपल्याला लागलेली काम करायची सवय. आणि वैयक्तिक मला काय वाटतं माहिती का, वावरात आलं ना काहीतरी समजा चार झाडं का व्हायना आपण गवताचे म्हणा काहीतरी खटपट केलीच पाहिजे. त्याच्याशिवाय का नाही आपला दिवस बी जात नाही आणि आपल्या शरीराला बी सवय लागून गेलेली. तर आपण काय केलं आहे माहिती का, कालच ह्या कामाचा विचार केलेला आहे. आता हे पाचट ठेवलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच. पाचटामध्ये काय गवत होत नाही काय नाही, पण कुठंतरी ह्या ऊसाच्या बुड बुडा असतात का, ह्या बुडामध्ये पाचट पातळ असतंय. आणि ही जी दांडाची बाजू, ही जी दिशी खालची बाजू दिसती का, ह्याच्यावर पाचटाचा लिपाटा का नाही जास्त झालेला असते. तर होईन ते तर ह्याच्यामध्ये गवतच उगत नाही. मग जिथं कुठं अशी माती समजा उघडी का बुडामध्ये त्या सरीच्या बरगाडाला, मग तिथं काय होतंय, गवत उगत आहे. तर आपण काय केलं बघा, आता सगळे काम आवरलेले आहेत. मग काम नाही म्हणून काहीतरी काम करा म्हणून आपण हे तण नियंत्रणाचं काम सुरू केलेलं आहे. तर ती पद्धत आज तुम्हाला मी सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर काय नाही बघा, काय करायचं, आपली सरी आहे का ती पाच फुटाची सरी, एक एक दांड घ्यायचा आणि दोन्ही फटीमधून चालायचं. मात्र चालताना काय करायचं माहिती का, गडबड करायची नाही, काय नाही काय नाही, दम धरून आपलं काम चालून द्यायचं कासवाच्या गतीने. मग जिथं कुठं तुम्हाला समजा असं गवत आढळन का, ते गवत काय करायचं, उपटताना त्याचं करायचं आणि वरी पाचटाव टाकून द्यायचं. मग उपटिलेलं गवत आहे का ते मुळासकट निघत आहे, मुळासकट उपटून निघत आहे. आणि पाचटाव पडल्या का त्याचा काय माती मातीसोबत संपर्क येत नाही. मग संपर्क आला नाही म्हणून ते जळून जाते. आणि दुसरी गोष्ट, जे गवत आपण उपटिणार आहेत का ते गवत आपण काय करतो माहिती का, मुळासकट उपटितो, पण लहानपणी उपटितो. म्हणजे लहानपणी उपटिल्यामुळं काय होतं आहे की त्या गवताला बीज येत नाही. मग बी नाही आलं की त्याची पुढची पिढी जी बनणार आहे का ती पिढी पण बनू शकत नाही. आणि कालांतरानं आपल्या शेतामध्ये जे तण उगत आहे का त्या तणाचा प्रभाव कमी कमी होत आहे. म्हणजे तण कमी उगत आहे, तण तर उगणारच, तण उगल्याशिवाय ती शेतीच नाही. आणि तण कशासाठी दिला असावं माहिती आहे का ईश्वराने, की सगळे कामं आवरल्याच्या नंतर माणूस चंचल प्राणी, मग ह्यो काय जागेवर थांबायचा नाही. मग हे तालुक्याला जिल्ह्याला इकडं हिंडन तिकडं हिंडन, त्याच्यामुळं हे तण असावं. आणि तणाशिवाय बी पीक येत नाही बघा, कारण तणाची आणि पिकाची स्पर्धा चालू असते. मग त्या दोन्हीची सांगडमध्ये पीक येत आहे बघा. आणि आपण बी त्या तणामुळं इकडे तिकडं हालचाल करीत नाहीत, आपल्या शेतीमध्ये टिकून राहावं लागत आहे. तर ही जी पद्धत आहे का, ही अशी आपली समजा काकऱ्याची काकऱ्या धरून तण नियंत्रण करायची, ही पद्धत आपण जवळजवळ दोन हजार चारपासून ही पद्धत वापरतो. म्हणजे कमीत कमी बारा चौदा वर्ष झालं बघा ही पद्धत वापरतो. ही पद्धत वापरल्यामुळं काय होतं माहिती का, एक तर तणनाशकाची गरज नाही, रोजकरी लावायची गरज नाही आणि बाया लावायची बी गरज नाही. आणि आपलं काम कसं खेळीमेळी. आता समजा आज आपल्याला एक घंटा आहे, हां, तर एक घंटा चुपटायचं, उद्या अर्धा घंटा आहे, अर्धा घंटा चुपटायचं, परा दिवशी आपल्याला गावाला जायचं आहे, सुट्टी घ्यायची. मग त्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी सुट्टी घ्यायची. पण आता समजा उदाहरणार्थ ह्या कामाला मी सुरुवात केली, आता ह्या सऱ्यात समजा आपल्या पन्नास, तर समजा आपल्या कामावर आपण काय करू शकतो, त्या पन्नास सऱ्या दोन दिवसात उपटू शकतो, तीन दिवसात उपटू शकतो. आणि जर बाकीचे कामं लागली समजा, बाकीच्या कामाने आपल्याला जर बनलं नाही, मग ह्याच्यात महिना लागू नाही तर दोन महिने लागू, आपला का कोणी मालक नाही शेतकऱ्याचा, कारण आपण स्वतःच मालक आहे. पण धरलेलं काम आहे का, एक ना एक दिवस ह्याला कडीलाच घेऊन जायचं, मग तेव्हा ते कामं क्लिअर होत चालत आहेत. मग माघारात नाही लांबण्याचं आता काय, आता पहिल्यावानी राहिलेलं नाही. चार दिवस आपण शेतीमध्ये काम केलं की चार दिवस आपल्याला तालुक्याचे ह्याचे कामं, बाहेरचे कागदपत्राचे, कुठं इम्याचे कशाचे, हा कुठं अनुदान आलं, कुठं पगार आलं, ह्या बँकेत जाय त्या बँकेत जाय, किराणा सामान आण, दुखणे भाणे, आता असले कामं लय मोठे झाले. चार दिवस शेतीचं जर काम असेल ना तर चार दिवस आपल्या मागं बाहेरचं पण काम येतं आहे, त्यात काही शंका नाही. मात्र हे जर काम आपण असं केलं, एक तर आपल्याला वैयक्तिक शेतीमध्ये काम बी राहतं आहे, दोन तीन टाईम आपलं जेवण बी जातं आहे, झोप बी चांगली येते. आणि एक समजा हे बघा सुविचार आठवायला मी सांगतो तुम्हाला, खाली दिमाग शैतानो का घर आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ आपल्याला समजा डोकं जर रिकामं असलं तर डोक्यामध्ये काही बी वाईट विचार येते तर, आणि कामाच्या नादामध्ये काय होतं माहिती का, कुणकट दिवस जात आहे ते बी मेळ लागत नाही, संध्याकाळी बी झोप चांगली येते आणि सगळ्यात गोष्टी होत्या. तर बंधूंनो, ह्या कामाला आपण सुरुवात केली. ही जी तण नियंत्रणाची पद्धत आहे का, आता ही पद्धत आपली चालूच राहणार. म्हणजे काय होणार माहिती का, तण बघून समजा आपल्या कामाच्या आकाराने एकदा हो, दोनदा हो, तीनदा हो, चारदा हो, ह्याच्यात जर गवत असं बघितलं का शेवटपर्यंत तुमचं रान झाकूस तर तुमचं रान काळं जर राहतंय. आणि एकदा ऊसानी समजा दाटवा झाला आणि रान झाकलं की भविष्यामध्ये गवत होत नाही. मोठा लागू झाल्याच्यानंतर मग मध्ये जायची गरज नाही. ह्या कडीनं पाणी लावायचं वरच्या, खालच्या कडीनं पाणी बघायला जायचं, बस आपल्याला एवढंच काम ला राहतं आहे. आणि आपला चार पैसाची खर्च होणार आहे का हे तण नियंत्रणावर, समजा काम नाही म्हणून आपण हिंडणार आहेत, फिरणार आहेत, रिकामी वाईकुटाने होणार आहे, त्याच्यात बी खूप मोठी बचत होती. आणि जर बचत केली, शेतीचा खर्च जर कमी केला तरच आपल्याला शेती पुरणार आहे, नाही तर शेती पुरणार नाही. कारण खर्चाचा हिशेब डोंगर मोठा मोठा होत आहे आणि उत्पन्न काय आपला दिवसेंदिवस कमी होत आहे. आपल्या मालाला भाव हे कमी असल्यामुळं ह्याचा आणि त्याचा आर्थिक बजेटचा काय मेळ लागत नाही. मग शेतकरी शेती करायला कटाळतोय बरं का, आणि शेतीला नाव ठेवायला सुरुवात होती. तर शेतकरी बंधूंनो, टाईम खूप व्हायला, जास्त बोलत नाही काय नाही. तुम्हाला ह्या ऊसातल्या तण नियंत्रणाची पद्धत कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबर करा. भेटत राहू आपण अशाच नवीन काही ना काही घडामोडी घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.